पुढील भाग स्वामी चोळप्पांच्या घरी. स्वामी तीन दिवस उपाशी आहेत हे रिसालदाराच्या लक्षात आल्यावर तो स्वामींना बुधवार पेठेतल्या चोळप्पाच्या घरी घेऊन गेला. चोळप्पाला पाहिल्यावर स्वामींच्या चेहऱ्यावर हास्य आले. स्वामींनी चोळप्पाला प्रश्न विचारला, चोळ्या, तू सुखरूप आहेस ना? तू आमचा पूर्वजन्मीचा प्रिय भक्त रामचंद्र सराफ. आम्हाला ओळखले नाहीस का? अक्षय वटवृक्ष हे सर्व विसरलास की काय? हे शब्द कानावर पडताच चोळप्पाला पूर्वस्मरण झाले आणि तो स्वामींना साष्टांग नमस्कार घालायला आला. चोळप्पाने येसुबाईला म्हणजेच आपल्या पत्नीला स्वयंपाक करायला सांगितला. चोळप्पाने स्वामींना भरपूर खाऊ घातले आणि त्यानंतर स्वामी चोळप्पांकडेच राहू लागले. स्वामी चोळप्पांकडे राहायला आल्यावर चोळप्पाला धन्यता वाटू लागली. पण चोळप्पांची पत्नी येसुबाई आणि सासूबाई राधाबाई या दोघी सोवळे ओवळे पाळणाऱ्या असल्यामुळे त्या थोड्या धुसफूस करू लागल्या. चोळप्पा हा स्वामीनिष्ठ असल्यामुळे त्याची स्वामींवर निस्सीम भक्ती होती. स्वामींनी अनेक प्रकारे त्याच्या मंडळींना त्रास देऊन परीक्षा पाहिली, पण चोळप्पाला त्याबद्दल काहीही वाटले नाही. चोळप्पाची आर्थिक परिस्थिती साधारण असल्यामुळे घरातली भांडी विकून चरितार्थ चालवण्याची वेळ आली, पण त्यांनी स्वामींच्या सेवेत जराही खंड पडू दिला नाही. तो सतत स्वामींच्या सेवेत असायचा. अशाच एका दिवशी सासूबाई आणि येसुबाई या दोघी स्वस्थ बसलेल्या होत्या. त्या दोघींना असं स्वस्थ बसलेलं बघून स्वामींनी त्यांना विचारले, हे काय, आज स्वयंपाकाची तयारी दिसत नाही? तेव्हा येसुबाई स्वामींना उत्तर देत विचारले, स्वामी, घरात जळण आणि सामुग्री यातलं काहीच नाही, मग स्वयंपाक कशाचा करू? हे ऐकल्यावर स्वामी बोलले, आधी स्वयंपाकघरात जा आणि अन्नानं भरलेली पात्र घेऊन ये. ते ऐकून येसुबाई आणि राधाबाई स्वयंपाकघरात निघून गेल्या. येसुबाई आणि राधाबाई स्वयंपाकघरात पोहोचल्यावर त्या दोघींनी पाहिले की सर्व पात्रे सुग्रास अन्नाने भरलेली आहेत. हे बघून त्या दोघी आधी थक्क झाल्या, पण काही वेळाने त्या दोघींचे आनंदाने डोळे पाणावले आणि त्या दोघींनी स्वामींना खाऊ घातले. त्यावेळी अक्कलकोटात मालोजीराव यांचे राज्य होते. त्यांच्या मर्जीतल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्याने स्वामींची सगळी हकीकत त्यांना सांगितली. शिवाय स्वामींचा मुक्काम चोळप्पांच्या घरी असून तेथे लोकांची दर्शनासाठी गर्दी होते आणि चोळप्पांची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे समर्थांच्या वास्तव्याच्या निमित्ताने काही मदत करता आली तर पाहावे असे सुचवले. हे ऐकल्यावर राजांनी सरकारी दरबारातून श्री स्वामींसाठी नित्य नैवेद्याची व्यवस्था केली. तर इथे सर्व लोकांना खात्री झाली की श्री स्वामी हे दत्ताचे अवतार आहेत. लोक आता गाणगापूरला न जाता अक्कलकोटला चोळप्पांच्या घरी स्वामींच्या दर्शनाला येऊ लागले. चोळप्पा तर सावलीप्रमाणे स्वामींसोबत असायचे. त्यामुळे एक एकदा स्वामींनी अनेक मंडळींना बरोबर घेऊन हिंडावयास गेले.
बरेच अंतर चालल्यावर ते एका निवडुंगाच्या रानापाशी पोचले. निवडुंगाच्या रानापाशी पोचल्यावर सर्व दूर काटे पसरले होते. तेव्हा स्वामी सगळ्यांना उद्देशून बोलले, आता आपल्याला यावरून पुढे जायचे आहे. ते ऐकून सर्वजण भयभीत झाले आणि कोणाच्याही तोंडातून एक शब्द बाहेर पडला नाही. चोळप्पा स्वामींबरोबर चालत राहिला. दोघेही अनवाणी काट्यावरून चालत होते, पण दोघांच्याही पायाला काट्यांचा स्पर्श झाला नाही. हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटले. पण तेव्हा स्वामींना चोळप्पाच्या भक्तीची खात्री पटली. शिवाय चोळप्पांची निर्भयता बघून स्वामींनी त्यांची स्तुती केली. त्यामुळे लोकांना त्यांची असूया वाटू लागली. स्वामी अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांनी ते ओळखले होते. श्री स्वामी समर्थ.